जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीमध्ये आपली सिरीज सुरू आहे की कोणत्या वनवृत्तामध्ये किती कॉम्पिटिशन आहे. तर आजचं वनवृत्त आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. इथे स्पर्धा जेवढे पण वनवृत्तामध्ये जाहिरात पडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यापैकी सर्वात कमी स्पर्धा जिथे असेल तर याच वनवृत्तामध्ये आहे, कारण की विद्यार्थ्यांनी फॉर्मच खूप कमी भरलेला आहे आणि त्यापैकी विद्यार्थी पात्र हे खूप कमी झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त दोन दिवसामध्ये तुमची रनिंग होणार आहे. एक दिवस महिलांची आणि एक दिवस पुरुष उमेदवारांची. खूप चांगली संधी चालून आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. या वनवृत्तामध्ये आपण तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या कास्टमध्ये एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन असणार आहे, महिला असो, पुरुष असो किंवा कोणतं आणखी रिझर्वेशन असो, संपूर्ण आपण सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि शेवटी या व्हिडिओच्या कट ऑफसुद्धा सांगणार आहोत की या वनवृत्तामध्ये किती जाऊ शकतो, तुम्हाला ग्राउंडला किती मार्क पाडायचे आहे. आणि सर्वांनी एक महत्त्वाची टीप लक्षात घ्या, रनिंग कंप्लीट करा. तुम्हाला किती पण टाईम लागेल विद्यार्थी मित्रांनो, रनिंग कंप्लीट करा, कारण की खूप विद्यार्थी हे रनिंग अर्ध्यामधून सोडून देत आहे, कारण की त्यांना असं वाटतं की मला आउट ऑफ मारायची आहे, आउट ऑफ मारायची आहे. तुझी ग्राउंडवरच आउट ऑफ येत नाही विद्यार्थी मित्रांनो, तर तुझी स्पर्धेमध्ये कशी येणार आहे. तर स्वतःपेक्षा स्वतःमध्ये एकदम जास्त अपेक्षा ठेवू नका स्वतःपासून विद्यार्थी मित्रांनो, तिथे अति करू नका, तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यासोबत स्पर्धा नाही तुमची, तुमची स्वतःसोबत स्पर्धा आहे. तर या वनवृत्तामध्ये किती स्पर्धा असणार आहे, त्यानंतर एका जागेसाठी तुमच्या कास्टमध्ये किती कॉम्पिटिशन असणार आहे आणि इथे कट ऑफ किती जाणार आहे, संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. संपूर्ण आपण तिथे हा डाटासुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे की कशा प्रकारे कॉम्पिटिशन असणार आहे या वनवृत्तामध्ये. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी अपडेट घेऊन आलेलो आहे, जी माहिती घेऊन आलेलो आहे ती आहे धुळे वनवृत्ताची. याआधी आपण चंद्रपूर, त्यानंतर नागपूर, त्यानंतर ठाणे आणि आणखी एक वनवृत्ताची अशाच प्रकारे अपडेट घेऊन आले होतो. त्याला भरघोस तुमचा प्रतिसाद मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच आपण तुमच्या मागणीवरून हा वनवृत्त आणलेला आहे. पुढील जो वनवृत्त असेल कोणता पाहिजे तुम्हाला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण लगेचच व्हिडिओ आणणार आहे त्यासाठी सुद्धा. तर पहा इथे जागा आहेत एकावन्न. मी जागा यासाठी तुम्हाला दाखवतो कारण की काही विद्यार्थ्यांकडे जागाच नसतात की आमच्याकडे माहिती नाही आमच्या कास्टमध्ये किती जागा आहे. तर परत मी तुम्हाला सांगतो आहे, अजसाठी तेरा, अजासाठी दोन, विजा असाठी दोन, भजबसाठी एक, इमावसाठी चौदा जागा आहेत. आदुघसाठी सर्वात कॉम्पिटिशन कमी इथे आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला सांगणार आहे पाच जागा आहे तब्बल, अराखीवसाठी चौदा आणि इथे एकूण जागा आहे एकावन्न आणि महिलांसाठी एकूण पंधरा जागा आहेत.
सर्वसाधारणमध्ये बारा जागा आहेत. ठीक आहे. आणि यामध्ये जर आपण खाली बघायला गेलो पेसा क्षेत्रामध्ये तर इथे तर भरपूर जागा आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या भरपूर कमी आहे. पेसा क्षेत्रामध्ये बघू शकता पंचेचाळीस जागा धुळे पेसा क्षेत्रामध्ये आहे. त्यानंतर नंदुरबार क्षेत्रामध्ये ब्याऐंशी जागा आहेत. आणि त्यानंतर बघा पुढे जर बघायला गेलो जळगाव वन वृत्तामध्ये म्हणजेच पेसा क्षेत्रामध्ये जर आपण बघेल बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो तर अडुसष्ट जागा आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे विद्यार्थी हे लागणार आहे. महिलांसाठी तर खूप चांगली सुवर्ण संधी आहे, कारण की महिलांचं जर जागा बघायला गेलो आपण या पेसा क्षेत्रामध्ये तर पहा चौदा जागा धुळेमध्ये, पंचवीस जागा नंदुरबारमध्ये आणि एकवीस जागा या जळगावमध्ये आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो या ज्या जागा आहेत रिझर्वेशनमध्ये त्यामध्ये जर विद्यार्थी उपलब्ध झाला नाही तर त्या जागासुद्धा तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आपण टायटल त्यासाठी दिलेला आहे की कॉम्पिटिशन हे खूप कमी होणार आहे. या वनवृत्तामध्ये सर्वात कमी कॉम्पिटिशन कुठे असेल तर याच वनवृत्तामध्ये असणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पहा दुसरं जे प्रूफ आहे ते आहे इथे बघा पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर कार्यक्रम फक्त दोन दिवस चालणार आहे, एक दोन दोन हजार चोवीसला. आणि बॅच बघायला गेला तर फक्त दोन बॅच आहेत. आणि एकूण विद्यार्थी जर बघायला गेलो महिला उमेदवार तेराशे बासष्ट आणि पुरुष उमेदवार बघायला गेलो तर छत्तीसशे चोवीस, एकूण चार हजार नऊशे शहाऐंशी उमेदवार फक्त कॉम्पिटिशनसाठी आहे. आणि त्यामधून जर आपण तीस पर्सेंट जर विद्यार्थी बघितले तर ते विद्यार्थी असे असतात की त्यांनी कधी रनिंगच केलेली नसते किंवा ते अर्ध्यातून रनिंग सोडणारे असतात. तीस ते चाळीस टक्के विद्यार्थी हे रनिंग सोडत असतात, त्यांना हे कळत नाही आहे की कॉम्पिटिशन हे टप्प्याटप्प्यामध्ये कमी होत आहे. तर पहा इथे ओपनमध्ये चौदा जागा आहेत. आ त्यानंतर बघा एस सीसाठी आपण कॉम्पिटिशन बघूया. इथे जागा आहेत दोन, एकूण जागा आहेत दोन आणि इथे एकूण स्पर्धक आहे एकशे बासष्ट. ठीक आहे, एकशे बासष्ट सॉरी एकशे चौसष्ट विद्यार्थी आहे. आणि जर स्पर्धा बघायला गेलो इथे सर्वसाधारणमध्ये तर स्पर्धा बघायला गेलो आपण विद्यार्थी मित्रांनो तर एका जागेसाठी इथे सर्वसाधारणमध्ये एकशे दोन उमेदवारांची कॉम्पिटिशन आहे. आणि ऑल टोटल जर कॉम्पिटिशन बघायला गेलो एस सीमध्ये तर एका जागेसाठी ब्याऐंशी उमेदवारांची कॉम्पिटिशन आहे. बाकी जर वनवृत्त जर तुम्ही चेक केलं तर दोनशे, तीनशे, चारशे, आठशे अशा प्रकारे कॉम्पिटिशन आहे. हेच एक वनवृत्त माझ्या निदर्शनात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की खूप कमी कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर एस सीमध्ये जर आपण बघायला गेलो महिला उमेदवारांमध्ये एका जागेसाठी बासष्ट महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे. थोडं आपण जास्त कॉम्पिटिशन म्हणू शकतो पुरुष उमेदवारांपेक्षा, कारण की बाकी ठिकाणी जर बघायला गेलो तर पुरुष उमेदवारांसाठी भरपूर कॉम्पिटिशन आहे, पण इथे संधी चालून आलेली आहे, तर याचा फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो. महिला उमेदवारांसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीची संधी उपलब्ध झालेली आहे. आपण जागा बी सांगितलेली आहे तुम्हाला, एस सीमध्ये एकूण दोन आहे आणि महिला उमेदवारांसाठी एक, पुरुष उमेदवारांसाठी किंवा सर्वसाधारणसाठी म्हटलं तर एक जागा आहे. त्यानंतर बघा यामध्ये एस टीसाठी पेसा क्षेत्र असो किंवा जनरल क्षेत्र असो, इथे सर्वात कमी कॉम्पिटिशन हे एस टीसाठीच आहे. आणि एकूण उमेदवार बघा इथे किती आहे, एकतीसशे सदोतीस उमेदवार हे एस टीमध्ये फॉर्म भरणारे आहे किंवा पात्र झालेले आहे ग्राउंडसाठी, रनिंगसाठी, ठीक आहे. आणि यामध्ये एक दोनशे पाच दोनशे पाच हे उमेदवार म्हणजे जागा आहे दोनशे पाच एकूण, ठीक आहे. एकूण जागा आहे दोनशे पाच. दोनशे पाच जागा म्हटलं म्हणजे भरपूर जागा झालेली आहे. फक्त उमेदवार बघायला गेलो तर तीन हजार एकशे सदोतीस उमेदवार आहे. आणि जर इथे बघायला गेलो एका जागेसाठी ऑल कॉम्पिटिशन एस टीमध्ये तर फक्त पंधरा उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन आहे. म्हणजे तुम्हाला जागा मिळवायची आहे, तुमची सीट मिळवायची आहे, तर फक्त चौदा उमेदवारांना तुम्हाला बाद करायचं आहे आणि तुमची वर्दी फिक्स होणार आहे. त्यानंतर बघा महिला उमेदवारांमध्ये एकूण नऊशे अठ्ठावीस महिला उमेदवार या एस टीमध्ये पात्र झालेले आहे रनिंगसाठी आणि इथे जागा आहे महिलांसाठी चौसष्ट आणि इथे एका जागेसाठी महिला उमेदवारांमध्ये फक्त चौदा स्पर्धकांची स्पर्धा आहे एका जागेसाठी. म्हणजेच तुम्हाला तेरा महिला उमेदवारांना बाद करायचा आहे आणि तुमची वर्दी फिक्स करायची आहे. खूप चांगली संधी या वनवृत्तामध्ये आहे. त्यानंतर बघा इथे सर्वसाधारणमध्ये जर बघायला गेलो बावीसशे नऊ इथे जागा पुरुष उमेदवार आहे सर्वसाधारणमध्ये आहे आणि पस्तीस जागा आहे एका जागेसाठी त्रेसष्ट, फक्त त्रेसष्ट. मी याच्यासाठी का म्हणतो आहे, कारण की जर तुम्ही बाकी वनवृत्त जर बघायला गेलो तर दोनशेच्या वरच कॉम्पिटिशन आहे प्रत्येक कास्टसाठी, एस टीसाठी सुद्धा दोनशेच्या वरच आहे. इथे फक्त त्रेसष्ट उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी, म्हणजे तुम्हाला बासष्ट उमेदवारांना बाद करायचा आहे आणि तुमची व वर्दी फिक्स करायची आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील जे कास्ट आहे ती आहे O B C. O B सीमध्ये एकूण जागा आहे चौदा. इथे एकूण स्पर्धक आहे आठशे अठ्ठ्याण्णव, स्पर्धा आहे इथे एकूण एका जागेसाठी चौसष्ट ऑल महिला आणि पुरुषांमध्ये. आणि इथे जर सर्वसाधारण बघायला गेलं तर फक्त सहाशे सत्याहत्तर उमेदवार आहे. सर्वसाधारण तीन जागा आहे आणि एका जागेसाठी दोनशे पंचवीस उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन आहे.
बाकी वनवृत्तामध्ये जर बघायला गेलो तर यापेक्षा सुद्धा जास्त कॉम्पिटिशन आहे ओ बी सीसाठी, म्हणून आपण म्हणतोय की इथे सर्वात कमी कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर बघा, महिला उमेदवारांसाठी फक्त दोनशे एकवीस महिला उमेदवार आहे कॉम्पिटिशनमध्ये, चार जागा आहे, पंचावन्न जणांमध्ये एका जागेसाठी महिला उमेदवारांमध्ये ओ बी सीमध्ये कॉम्पिटिशन आहे. आणि सर्वात कमी कॉम्पिटिशन जर पाहायला गेलो तर इथे ई डब्ल्यू एसमध्ये आहे. बाकी वनवृत्तामध्ये जर चेक करायला गेला तर ई डब्ल्यू एसमध्ये भरपूर प्रमाणात कॉम्पिटिशन आहे. जागा पाच आहे आणि एकूण स्पर्धक आहे फक्त शंभर. सर्वसाधारणमध्ये एक जागा आहे आणि इथे स्पर्धक आहे ऐंशी. एका जणांसाठी ऐंशी जणांची कॉम्पिटिशन आहे फक्त. महिला उमेदवार फक्त वीस आहे आणि एक जागा आहे, म्हणजे एकोणवीस जणांना तुम्ही जर एलिमिनेट केलं तर तुमची संधी चालून आलेली आहे आणि त्याचं सुवर्ण बनवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, एन टी डीमध्ये एकशे ऐंशी उमेदवार आहे. इथे महिलांसाठी जागा नाही तरी पण चार महिला उमेदवार आलेले आहे, म्हणजे त्या सरळ सरळ सर्वसाधारणमध्ये कॉम्पिटिशन करणार आहे. एक जागा आहे आणि एकशे ऐंशी उमेदवार आहे एन टी डीमध्ये. त्यानंतर बघा, व्ही जे एमध्ये एकशे सॉरी दोनशे एकवीस जागा आहे, स्पर्धक आहे दोन, एकशे दहा जणांमध्ये कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. सर्वसाधारणमध्ये एकशे पंच्याऐंशी उमेदवार आहे आणि यामध्ये एक मिनटं, एकशे पंच्याऐंशी उमेदवार आहे. सर्वसाधारणमध्ये एका जागेसाठी एक एकशे पंचवीसचं कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर बघायला गेलो आपण एक छत्तीस महिला उमेदवार आहे आणि एक जागा आहे, म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला पस्तीस उमेदवारांना क्लिअर करायचं आहे आणि तुमची फिक्स वर्दी होऊन जाईल. तर बघा, आपण या वनवृत्तामध्ये किंवा बाकी वनवृत्तामध्ये तुम्हाला एकच सांगितलेलं आहे. आधी आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की आउट ऑफ रनिंगशिवाय चालणार नाही, पण इथे जरी तुम्हाला सत्तर साठ मार्क जर येत असेल रनिंगमध्ये तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं काम होण्याची दाट शक्यता आहे. आता तुमचा फायनल क cutoff किती जाईल तो आपण तुमची रनिंगची मार्क आल्यानंतर किंवा तुमच्या कमेंटवरच आपण सांगणार आहोत. तर तुम्ही कमेंट करू शकता की तुमचे मार्क किती होणार आहे. आपण त्यानुसार नंतर तुमची रनिंग झाल्यानंतर cutoff तुम्हाला सांगणारच आहे. तरी तुम्ही एकशे पन्नास प्लस ओ बी सी आणि E W S, N T D, S B C, V J हे कास्ट घेऊन चालू शकता. त्यानंतर एस सी एस टी तुम्हाला एकशे चाळीस प्लस मार्क येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे चान्स हे ऐंशी पर्सेंट आहे. ठीक आहे. आणि एकशे साठ जर तुमचे कोणत्याही विद्यार्थ्याचे येत असेल तर त्याचे नव्वदच्या वर चान्स आहे विद्यार्थी मित्रांनो काम होण्याचं. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. धन्यवाद.